शुभ दुपार, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज सुरुवात मात्र दुपारनंतर केली आणि आत्ता मी झोपून उठले आणि अनु पण झोपून उठले. तर अनुला अगोदर आंघोळ घालून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. पिल्लूला आत्ता आंघोळ घातले. नवरी आमची कशी नटले, कशी नवरी नटले हा. आज दुपारी आंघोळ घातली, झोपून उठली ही आणि मग आंघोळ घातली, सकाळी घातली नव्हती. तर आता आवरून घेते मी हिचं. तर पिल्लूचा आता नट्टापट्टा करून घेते मी. आंघोळ घालून झाले. पावडर लावायची हो, पावडर तर लई आवडते लावायला. थांब, लय लागते पावडर, भरपूर काढलेले आहे डब्यात त्यामुळं. वर बघ वर. आता काय लावायचं? टिक्का. टिक्का लावायचा. तरी केस कापले तरी सुद्धा हे सगळं ना इतकं घामोळ्या इथं सगळे आलेले आहेत. हिला घामच खूप घाम येतो. बघू, फ्रेश फ्रेश झाले पिल्लू, फ्रेश. डोळे जा, डोळे दाखव कशी दिसते म्हणा. मी नट्टापट्टा केला बघ की, जा तिथं जा. हा बोल की, मी आता नट्टापट्टा केला, कशी दिसते मी? छान छान दिसते का म्हण की. नाही म्हणत का? हातात बांगड्या होत्या, ते बांगड्या पण हिनं काढून टाकल्या आणि ब्रेसलेट परत घातलं. ब्रेसलेट पण नंतर हिनं सोफ्याखाली टाकलं होतं, परत मी उचलून मग झाडताना दिसलं, वरती ठेवलं मग उचलून.
तर आता भांडी घासून घेणार आहे. भांडी सकाळची पडलेत, आता भांडी घासून घेते. इथं अक्षी बघा उठना झाले, झोपले. जेवण करून जे झोपले आहे ते किती उशीर झाला उठवायले. पंखा सुद्धा बंद केला, म्हणलं पंखा बंद केल्यावर तर उठल म्हटलं, पण तरी सुद्धा काय नाही, निवांत झोपले ती. का तर खिडकीतून दरवाजातून वारं येते नाही. आता नको लावू पावडर, तू बस लावले बघ, खूप छान दिसते. आरशात बघून ये जा, जा आरशात बघून ये. आता दुपारची म्हणजे सकाळचीच जेवलेली भांडी पडलेत, ती घासायचे. मी पण औषध गोळ्या खाऊन जरा वेळ झोपले होते, का तर दाढ माझी खूप अजून सुद्धा दुखते. रूट कॅनल चालूच आहे. काल तर एक्सरे वगैरे काढून सगळं बघितलं होतं कशामुळं ठणकतंय ते, पण जखम थोडीशी झाली आहे, आणखीन इन्फेक्शन झालंय असं वाटायला लागले. आज बघू, अजून 2-3 दिवसांनी बोलवलंय, पण अजून पण इतका म्हणावं तेवढा मला आराम पडलेलाच नाहीये. मी आता काय करायले म्हणजे दुर्लक्षच आता करायला लागले, का तर थांबेनाच झाले. गोळ्या खाल्ल्यावर सुद्धा इतका म्हणावा तेवढा फरक पडत नाही. आज तर म्हटलं नको काही, सकाळपासून ना इतका त्रास झाला, कसं तरी स्वयंपाक करून जेवण केलं आणि गोळ्या खाल्ल्या आणि थोडं बरं वाटलं, थोडंसं झोप लागली मग आणि झोप काढली मग. आणू पण त्यामुळे मी झोपल्यामुळं आणू पण लगेच झोपली माझ्या शेजारी. आंघोळ ही राहिलीच घालायची सकाळी आणूला, आवरायच्या नादात काम म्हणजे, आणि त्यात ही दुखण्यामुळं ना कामं चांगली म्हणजे काहीच करू वाटेना झाले. जेवण सुद्धा मला जीव वाटत नाही, पण त्या गोळ्यासाठी खायला लागतं. आता भांडी घेते घासून मी. कपडे सकाळी धुवून टाकलेली, लगेच सुकते आता उन्हाळ्यामुळं काही जास्त वेळ लागत नाही, लगेच कपडे सुकून जाते. आता घड्या घालून कपडे ठेवूया. आणि ना आज ते नवीन झाड आणलं होतं ना, म्हणजे आणलं एक बरेच दिवस झालं, त्याला फुल लागलं नव्हतं, आज फुल लागलं त्याला. तुम्हाला दाखवते आता. कुठलं फुल लागलंय? कोणतं? मोगऱ्याचं लागलंय होय. तुला घालायचंय का? होय. ते बघा ते लाल फुल पहिल्यांदाच आज लागलं. काय नाव आहे त्याचं काय माहित नाही. ते ना पाठीमागचे एक आमचे ते राहणाऱ्या ताई आहेत नाही, त्यांनी ते झाड अक्षूजवळ दिलं होतं. अक्षू एकदा गेली होती फुलं आणायला आणि त्यावेळी हे छान आहे नेजा लावायला म्हणून त्यांनी दिलं. त्यांना माहिती आहे ना की आमचं त्यांना एकदम झाडं लावायची खूप आवड आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारची त्यांना माहिती आहे. आणि त्यांनी दिलं होतं, ते लावून झाले म्हणजे बरेच दिवस. कसलं फुल येते त्याला मला माहितीच नव्हतं आणि ह्याचं नाव काय हे पण मला माहित नाही, पण छान दिसते ना, कलर किती छान आहे त्याचा, मस्त दिसते. आजच सकाळी लागले आणि मोगऱ्याला पण लागले दोन, अजून काढलेच नाहीत अजून. बघू आता आवरताना काढूया परत.
चला आता कपडे घड्या घाल. काय छान दिसतंय, काय दिसतंय सांगू, कसलं दिसतंय फुल? छान मस्त. कसं दिसतंय हे बघ, मस्त होय ना? गोकर्णाला तर इतके फुलं लागलेली असतात, पण तिथं सरडा असतोय त्या वेलेवर तिथं, म्हणून तिकडं आत तर आम्ही जातच नाही. नाहीतर ते पण फुलं किती छान लागतात आणि भरपूर आतल्या ग तिथं आतलं झाड आहे, घेऊ नको कचरा, त्यामुळं की नाही जात नाही इकडं आत काढायला. सरडा असतोच तिथं नेहमीच आता सरडा असायला लागला. आता कपडे ठेवते मी घड्या घालून. हे बघ काय चाललंय अनुचं. हे असं चालू असते. पाणी घातलेलं आहे, अजून ओलं आहे ना, हे असं चालू असते अनुचा खेळ. चला काय दाखवायचं? काय अगं ते गाढव नको चिखलात खेळू आता. चल आता आंघोळ घालून आवरले ना? कपडे घड्या घालून ठेवा म्हणलं. तिकडं अनुचं काय चाललंय? आणू लागले सगळं, ते पण घड्या घालू लागा लागल्या, सगळं लागल्या लोळवायला. झाली घडी घालून? छान घातली आणून घडी है ना? मला आवरू दे. भांडी घासायला लागले अजून बघा, तरी सुद्धा अजून ऊन किती इथं आहे. 4 वाजून गेले, 4 वाजले असते, अजून ऊन खूप इथं आहे बघा. खूप उशीर ऊन राहते. सकाळी पण खूप लवकर येते म्हणून मी आवरते पटकन इथलं कपडे भांडे वगैरे. सकाळी काही भांडी जास्त नसते, पण रात्री घासलेली असते, काय चहाची वगैरे तेवढीच. पण कपडे धुवून घेते ना, कपडे असतात त्यामुळे भरपूर. आता पण अजून कपडे पडलेत अनुची. आता भांडी घेते मी घासून पटापट. कपडे धुतली जादा काय काय सकाळी राहिलेली, ती पोरींची रुमाल, अनुचे कपडे बदललेली, त्याचबरोबर ही चपाती ठेवायची, भाकरी ठेवायची, दोघे पण धुतली. 8 दिवसात ही धुवायला लागते. आपण काय करते, गरम असते त्यावेळी ह्यात ठेवते आणि परत थंड झाले की चपाती असो काय डब्यात भरून ठेवते मी, त्यामुळे धुवायला लागते आपलं. 8-15 दिवसातनं डबा घासतो, डबा पण 4-8 दिवसाला घासायला लागतो, तसे पण धुवून टाकते मी.
इतकं गरम आज व्हायला लागलंय, वारं तर अजिबात जरा सुद्धा वारं नाही आहे. आज म्हणलं आता वेणी घालावी, म्हणलं मोगऱ्याला फुलं पण लागलेले आहेत, तेवढे दोन फुलं पण घातली. गरम व्हायला लागलं एवढं. काय पिऊ? आणून मला पाणी आणून दिले न मागता, मी काय मागितलेलं नाही तरी पण दिले बरं का, पी पी पाणी करून. <laughs> किती कळते आणून. <laughs> तू पी की, तू नाही पी. बेसिन म्हणलं घासून घ्यावं, सकाळचं पण राहते धुवायची, कधी रोजच्या रोज लक्षातच राहत नाही माझ्या धुवायचं. रोज ठरवते की रोजच्या रोज धुवायचं, पण कुठलं माझ्या लक्षातच राहत नाही. एक दिवस आड, दोन दिवस आड, जसं लक्षात येईल तसं मग धुवायचं. पोरी पण कधी कधी धुते, त्यांना पण लक्षात आलं म्हणजे त्या कोण लक्षात येईल ते दोघीपैकी आम्ही धुतो. आता म्हटलं लागलीच हे पण धुवून घ्यावं, राहिलं होतं. संध्याकाळचे 7 वाजलेत बघा, दिवा लावलाय, दिवा अगरबत्ती लावली, छान वाटतं संध्याकाळी लावलं की. हो पाय पड देवाला, जा ये नमस्कार कर देवाला. दोन भाज्या, दोन पेंड्या आणल्या होत्या बघा राजगिरीच्या भाजीच्या. मग असे बसून ना निवडून स्वच्छ धुवून नितळून ठेवलं होतं. आता म्हणलं चिरून घेऊन भाजी करूया. लसूण पण ठेवलाय मगाशी सोलून मी, लसूण मिरची घालून भाजी करायची. आता घेते भाजी सगळी मी चिरून. दिवा बिवा लावून झालाय आता आपला, आता स्वयंपाकाची तयारी. राजगिऱ्याची भाजी करायला लागले बघा. आपलं लसूण आणि मिरची घालून साधी आपली लसूण मिरची मीठ घालायचं आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं. आणि भात कुकरला भात केलाय, कुकरला भात झालाय करून. आणि आता भाजी करायला लागलेली. राजगिऱ्याची भाजी झाली आपली तयार. सुकी भाजी. आणि इकडं बटाट्याची रस्सा भाजी केली. अजून व्हायला चालू आहे व्हायचं. ही भाजी मी नाही बरं का केली, तनुन केली. नाही अजून शिजली नाही.
आणि बघा कसा पसारा केलाय, सगळी खेळणी ओतून ठेवली. खेळत तर नाही, 2 मिनिटं सुद्धा खेळत नाही तर, पण नुसतं खेळणी ओतून ठेवते सगळी. मी भरायची पिशवी ती ओतते, आम्ही भरायचं ती ओतते. <laughs> खेळते तर 2 मिनिटच. झाली बघा बटाट्याची भाजी आपली तयार. राजगिऱ्याची भाजी, बटाट्याची आमटी, भात, चपाती असं आहे जेवण. वाढून घ्यायचं आहे अजून, घेते आता. ताट घेतले बघा वाढून. चपाती, भात, बटाट्याची भाजी, राजगिऱ्याची भाजी. तर आम्ही जेवण करतो. बोलू की जेवायला.
चपाती.
हां, भात.
भात.
हां, भाजी.
भाजी.
बटाटा.
बटाटा.
हां.
आज किती?
आ?
आज किती?
या सगळे जेवायला.
मी खातो.
हा, आम्ही खातो. वारं बघा किती छान सुटले. बाहेर आलोय आत्ता जेवण करून आम्ही. आत्ता जरा वारं सुटले, दुपारी अजिबात वारं नव्हतं कसलं सुद्धा. आता थोडं थोडं वारं सुटायला लागले, बरं वाटते बाहेर. म्हणलं जेवण केले, जरा बाहेर फिरावं. आणू पण आली आहे बघा. आणू, आणू कशी लागली आहे. नको मोडल अजून हे. आता नीट केलंय, मोडल अजून, ठेवशील मोडून. ए अगो, लागल की ताराला. हा? काय तू जेवली कसा? काय खाल्लं तू?
चपाती.
आणि आणि काय खाल्लं सांग?
आणखी भात.
भात खाल्ला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.